हॅलो.
हा.
रुपालीताई गावडे बोलतात का, सरपंच पूर?
हो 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 हो.
का योगेश बोलतोय लंगे म्हटलं, मी पत्रकार, Pune breaking news मधून.
हा, बोला ना.
तुमच्याकडे काम असं होतं, आपल्या जो पाबळ कनेरसर जो रोड झालाय त्याबाबत तुमच्याकडं तुमचं मत जाणून घ्यायचं आहे आम्हाला.
हा.
तर त्या रोडबाबत आता पाबळच्या सरपंचांनी, कनेरसरच्या सरपंचांनी त्यांची प्रतिक्रिया दिली आता आम्हाला.
हा हा. हा.
आमदार बाबा शेठ काळेंनी दिली, माजी आमदार दिलीपांना मोहिते पाटलांनी दिली.
हा. हम्म. हम्म हम्म.
तो जो रस्ता झालाय, 3 वर्ष झालं, तो रस्ता एकदम निकृष्ट आहे, म्हणजे झाल्यापासून त्या रस्त्याला खड्डेच आहेत.
खड्डेचे, हो बरोबर आहे.
ह्याबाबत तुम्ही काही पाठपुरावा केला का वरिष्ठांसंग?
पाठपुरावा म्हणजे आम्ही पहिलं एकदा फोटो काढून पण पेपरला पण दिलं होतं नाही का, की आत्ताच्या म्हणजे काम झाल्याच्या लगेचच ते रस्ते खराब झालेत.
हम्म. हम्म, हम्म.
पाणी साचतंय, परत ते खड्डे, म्हणजे गाड्या चालवायचं म्हणलं तर एवढा प्रॉब्लेम होतोय की गाडीच चालवता येत नाही तिथे. एक दोन वेळा तिथे ऍक्सिडेंट पण झाला होता त्या खड्ड्यांच्या तिथं.
म्हणजे जवळजवळ 4 ते 5 अपघात म्हणजे 4 ते 5 जणांचा मृत्यू झालाय. तुम्हाला त्याची माहिती पण देतो त्याबाबत.
हो. हा.
तुम्हाला सांगतो, पिंपळवंडीमधला एक तरुण मुलगा आहे, तो चाकणला कामाला असताना त्याचा मृत्यू झाला, कोमामध्ये गेला. त्याला 5 एक लाख रुपये खर्च करून सुद्धा तो पोरगा वाचू शकला नाही, अशी माहिती आहे आमच्याकडं.
हा हा. हा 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 हा.
त्याच्यानंतर एक आजोबांचा मृत्यू झालाय पाबळमध्ये.
हा.
परत त्याच्यानंतर तर छोटे मोठे अपघात तर जवळजवळ 30च्या वर झालेले आहेत. म्हणजे इतके,
हो झालेले, तसे छोटे छोटे मोठे झालेले, पण इथले आमच्या इथल्या मुलांचं पण सांगते मी.
हा म्हणजे इतके मोठे अपघात हे झाले कशामुळं? फक्त रस्त्याला खड्डे असल्यापासून. गेले 2 वर्ष झालं मी पाठपुरावा करतो त्या बाबतीत.
हो हो.
त्यावेळेस हे धनराज दराडे म्हणून अधिकारी होते म्हणजे त्या कामावर, आणि भिंगारदेवी म्हणून खेडचे अभियंता होते वरिष्ठ.
हम्म. हम्म हम्म. हम्म. हं, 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 हं.
त्याबाबत त्यांच्याकडे पाठपुरावा केला. तुम्हाला काय वाटतं, यांच्यावर कारवाई झाली पाहिजे का? या कामात चौकशी झाली पाहिजे का?
हो, कामाची चौकशी झालीच पाहिजे, कारण आम्हाला सुद्धा आता आमची लहान लहान मुलं शाळेत जातात ना, तर एवढा प्रॉब्लेम होतो त्यांना.
हं.
आम्ही त्या रस्त्यामुळे सायकलवर सुद्धा मुलांना पाठवत नाही, आम्हाला स्वतः सोडवायला जायला लागतंय मुलांना सध्या.
म्हणजे कारवाईला वरिष्ठ अधिकारी किंवा प्रशासन असेल हे त्यांना हे का करते, म्हणजे कारवाई का करत नाही एवढं पाठपुरावा करून सुद्धा की बाबा
आता काय माहिती असं काय होतंय का का म्हणून कारवाई करत नाही, पण आम्हाला तर सध्या लईच प्रॉब्लेम होतो. कनेरसरला जायचं म्हणलं तरी आता ही शेतकरी लोक आहे, त्यांना दूध घालायला जायला लागतं, पाऊस असू नसू. बरं पाऊस जर झाला तर खड्डे सुद्धा दिसत नाही, एवढं पाणी साचतंय त्या खड्ड्यांनी.
हो, ते तर आहेच आहेत. जवळजवळ एक दीड दोन दोन तीन तीन फुटाचे खड्डे पडलेले आहेत.
हो, आणि आता आता म्हणजे आता आमचंच नाही, आता हे गावातली सगळीच मुलं पाबळला किंवा मग गावात शाळेत जातात ना.
हा.
शक्यतो गावात तर कमी, पण पाबळला तर भरपूर, म्हणजे इथली सगळीच मुलं पाबळला शाळेत जातात किंवा मग खेडला पण. इथून तिथून हे रस्त्याचा असाच प्रॉब्लेम आहे. मुलांना शाळेत जायचं म्हणलं तरी खूप त्रास होतो शेतकऱ्यांना. आता ही वयस्कर जी म्हणजे मंडळी आहेत ते सायकलवर जातात पाबळला कनेरसरला, त्यांना सुद्धा जायला खूप प्रॉब्लेम होतो.
हं. आता तुम्हाला सांगतो, पाबळचे जे सरपंच आहेत सोपानराव जाधव म्हणून, ते आता आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत.
हा. हम्म.
ते रस्ता डायरेक्ट अडवणार आहेत, म्हणजे पाबळकडून जाणारी वाहतूक कनेरसरला, कनेरसरकडून येणारी पाबळला.
हम्म. हम्म.
फक्त इमर्जन्सी जे मुलांना शाळेत जायचे आणि अँब्युलन्स असतील किंवा शेतकऱ्यांना कुठे दूध घालायला जायचे, त्याच्या व्यतिरिक्त सगळ्यांची वाहतूक बंद असणार ये जा.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे मोठ्या गाड्या असतील, डेअरीच्या गाड्या असतील, बस बीस सगळं काही बंद असणार आहे.
हो हो हो. हम्म हम्म हम्म.
याबाबत तुमचा त्या आंदोलनाला पाठिंबा असणार आहे का?
हो, असणार ना, अर्थातच असणार.
जोपर्यंत त्यांचं मत आहे का जोपर्यंत कलेक्टर साहेब किंवा मुख्य अभियंता आहे जे सार्वजनिक बांधकाम विभागाचे पुण्याचे, ते किंवा त्यांचे वरिष्ठ अधिकारी, तहसीलदार जागेवर येत नाही, संबंधित ठेकेदार असेल किंवा संबंधित अधिकारी असेल यांच्यावर काही कारवाई करत नाही, या रस्त्याची चौकशी करत नाही, सखोल खातीनी आहे, तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही म्हणून ते गाडी आडवे लावणार आहेत पाऊस उघडल्यावर.
हं. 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 हं, हं. हो, चालतंय ना, चालतंय. आमचा पाठिंबा राहील ना.
कनेरसरचे सरपंच आहेत, त्यांचा सुद्धा पाठिंबा आहे या बाबतीत सुनीताताईंचा, त्यांच्या संघ पण बोलणं झालेलं आहे आता आमचं.
हं. हं. हं, हं.
त्यामुळे आता आपण पुढे काय पाठपुरावा करणार आहे का, पत्र देणार आहे का कारवाई करावी म्हणून?
हं, हं. हो, चालतंय ना, देऊ शकतो आम्ही जर गरज वाटली तर.
म्हणजे जे रस्त्याचे जे निकृष्ट काम झालेलं आहे पहिलंच, त्याची खात्रीने चौकशी करावी रस्त्याची, तोपर्यंत रस्ता करू नये.
हं.
म्हणजे आता काय होतं की परत त्याच्यावर काहीतरी निधी टाकणार, तो रस्ता परत उखाडणार.
हं.
पहिला रस्ता जो ज्यांनी केलाय ना त्याच्या संबंधित अधिकारी आणि ठेकेदार, त्याचे वरिष्ठ अधिकारी जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत तो रस्ता करू न द्यायचा पवित्रा सरपंचांनी घेतलाय.
हो, हो, हो. हं. हं.
त्याबद्दल तुमचा पाठिंबा असेल का?
हं, हं, हं. हो, असणार ना, त्या सरपंचांना आमचा पाठिंबा राहणार.
म्हणजे समजा जर परत रस्ता करायला लागली तर परत तसाच रस्ता उखडणार ना.
हं.
पण त्यासाठी असं आहे की जो पहिला रस्ता केलाय त्यांच्यावर जर कारवाई झाली तर दुसरा ठेकेदार रस्ता करताना एकदम चांगला करत आणि व्यवस्थित करत.
हो, हो, हो ना. हं. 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 हो, हो, हो.
मग याच्यासाठी आपण महाराष्ट्र शासनाकडे दाद मागणार आहे, पत्रव्यवहार करणार आहे त्यांना, तर त्याबद्दल आपला पाठिंबा असतानाच आम्ही हे करतो नाही
हं. हं, हं. हो, हो. चालेल, चालेल.
का? ठीक होत आहे. Pune breaking news संघ संपर्क केल्याबद्दल आपलं धन्यवाद.
ओके. चालेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.